बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. मणेराजुरीजवळ मोटरसायकलच्या धडकेत वृद्धा जखमी. मणेराजुरी तासगाव मार्गावर माऊली कृषी केंद्राजवळ पायी जात असलेल्या लतिका विनायक जमदाडे वय पंच्याहत्तर, राहणार मणेराजुरी, तालुका तासगाव यांना भरधाव वेगाने आलेल्या मोटरसायकलने मागून धडक दिल्याने त्या जखमी झाल्या. याबाबत अधिक माहिती अशी की, लतिका जमदाडे या स्वतःच्या शेतातील काम करून घरी जात असताना भरधाव वेगाने मोटरसायकलवरून नंबर एम एच दहा छापन्न पंच्याऐंशी आलेल्या अक्षय महादेव पवार वय अठ्ठावीस, राहणार वाघापूर, तालुका तासगाव याने लतिका जमदाडे यांना मागून धडक दिली. या अपघातात नियंत्रण सुटल्यामुळे अक्षय पवारही खाली पडला. लतिका जमदाडे आणि अक्षय पवार अपघातात जखमी झाले आहेत. अक्षय पवार याच्या विरोधात लतिका जमदाडे यांनी तासगाव पोलिसात तक्रार दाखल केली आहे. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.